जय देव जय देव जय जय अवधूता, अगम्य लीला स्वामी त्रिभुवनी तुझी सत्ता. मानवरूपी काया दिससी आम्हास, अक्कलकोटी केला यतिवेशे वास. पूर्ण ब्रह्म तुची अवतरलासी खास, अज्ञानी जीवास विपरीत भास. जय देव जय देव जय जय अवधूता, अगम्य लीला स्वामी त्रिभुवनी तुझी सत्ता. जय देव जय देव. एवढ्या गर्दीत सुंदराबाई बेभानपणे पुढे झाली. तिने लोटांगण घातले व सद्गदित होऊन म्हणाली, सद्गुरुराया, तुमच्या मनात तरी काय आहे? आजपर्यंत अनेकांचे अनेक रोग आपण बरे केलेत. कुष्ठरोग, क्षय, महारोग, एक ना दोन असंख्य भाविकांना आपल्या अंगारा तीर्थाने खडबडीत बरे होण्याचा गुण आला. आणि आज मात्र आपल्याला मोठमोठ्या धन्वंतरीच्या औषधानेही गुण येत नाही, दुखण्याला उतार पडत नाही. आपल्या मनात तरी काय आहे? आम्हा पामरांना सांगा तरी. सुंदराबाई जणू सर्वांचे मनोगत स्वतःच्या मुखाने बोलत होत्या. त्यांना कुणीही अडवले नाही. हुंदका फुटलेल्या त्या म्हणाल्या, महाराज, तुम्हाला केव्हा बरे वाटेल? तुम्ही केव्हा उठाल? महाराज शांतपणे वटवृक्षाच्या शेंड्याकडे पाहत म्हणाले, डोंगर बोलतील तेव्हा उठेन. भुजंगा म्हणाला, म्हणजे काय महाराज? पंढरी जळेल तेव्हा उठेन. आता कुणालाही अधिक बोलवेना. महाराजांचा मानस सर्वांना कळला. हे देहरूपी वस्त्र ते टाकू इच्छितात. त्यांच्या इच्छेविरुद्ध कोणीही जाऊ शकणार नाही. भयशंकित झालेली भावी घटना काय घडणार हे समजलेली सर्वजण घाबरली, भ्यायली व आवरून धरलेल्या भावना एकसाथ हुंदक्यांनी बाहेर पडल्या. महाराज म्हणाले, अरे वेड्यांनो, अरे प्रेमळांनो, असे का भेदरलात? माझा अंतकाल या कल्पनेनेच विकल झालात. देह हा फक्त साधन असतो कार्य करण्यासाठी. मी तो धारण केला. आत्मा व्यापक असतो. या आत्म्याला मुक्तानंद घेण्याची इच्छा झाली आहे. तुम्ही त्याला का अडवता? ही रडारड बोंबा कशासाठी? थोडं विचारपूर्वक अंतर्मुख होऊन पहा. मी तुमच्या जवळच आहे. मी निकट असल्याचे समाधान घ्या. रडारडीने मिळणार नाही. शांत व्हा आणि आपापल्या नित्यकर्माला लागा. बाळाप्पा, गणपतराव, भुजंगा, काकूबाई इत्यादी निवडक मंडळी तेथे राहिली व बाकी परत गेले. दुसऱ्या दिवशी महाराज बाळाप्पांना म्हणाले, तू सुज्ञ आहेस. आता मी करत असलेले कार्य तुला करायचे आहे, पण अजून साधना व्हायला हवी आहे. तू औदुंबर छायेत बसत जा. रात्रभर जाग्या असलेल्या काकूबाईंना ते म्हणाले, तुझा मुलगा पण माझा सूत हरिभाऊ योग्य जागी गेला आहे. माझे मोरपाखरू दादा मुंबईस मठात सुखरूप आहे. तू आता स्वस्थ चित्ताने येथेच राहा व आत्मप्राप्तीचा प्रयत्न कर. महाराज शरीरव्याधीने त्रस्त असले तरी खिन्न उदास नव्हते. उलट ते अधिक आनंदमय तेजस्वी दिसत होते. दुपारच्या प्रहरी गणपतरावास ते म्हणाले, तू देवळात राहा, तुझे कल्याण होईल. भावभक्ती ढळू देऊ नकोस. आपल्यालाही काही मार्गदर्शन व्हावे या विचाराने ताटकळलेल्या श्रीपाद भटजींना ते म्हणाले, तू वडाची मुळे खणीत बैस. याचा अर्थबोध मात्र त्यांना झाला नाही. त्या वटवृक्षाची म्हणजे प्रपंच वृक्षाची मुळे खणण्यास तर महाराज सांग सांगत नसतील. यातून पुढे मला निर्गुण निराकाराचा तर बोध व्हायला नसेल. त्यांना वाटले. असे तर्कवितर्क करण्यापेक्षा स्वामींची आज्ञा शिरसावध म्हणून कार्यास लागले. कदाचित त्यातून बोध होईल. शेवटी चैत्र वद्य त्रयोदशीचा दिवस उगवला. दूरदूर दूरदूरची भक्तमंडळी अक्कलकोटास आली होती. महाराज सकाळपासून अधिक आनंदात दिसत होते. वास्तविक गेले दहा बारा दिवस त्यांनी अन्नपाणी घेतले नव्हते, तरी कोणत्याच प्रकारची क्षीणता जाणवत नव्हती. त्या दिवशी राणीसाहेब स्वतः जातीने महाराजांच्या दर्शनाला आल्या. महाराज त्यावेळी स्वतःशीच बोलल्याप्रमाणे भगवद्गीतेतला श्लोक म्हणत होते. अन्यन्य निश्चयंतो माये जना पर्युपासते तेषा नित्याभियुक्ताना योगक्षेम वहाम्यहम. तो श्लोक वारंवार म्हणत होते. राणीसाहेबांना वाटले की भगवान श्रीकृष्ण स्वामीमुखाने बोलत आहेत व भक्तांच्या योगक्षेमाची ग्वाही देत आहेत. त्यांनी महाराजांना पेज घेण्याचा आग्रह केला. सर्व भक्तां भक्तगणांची इच्छा पाहून महाराजांनी काकूबाईंच्या हाताने घोटभर पेज घेतली. ओल्या फडक्याने त्यांचे तोंड पुसल्यावर ते अंथरुणावर आडवे झाले. राणीसाहेब आनंदाने परत निघाल्या. चला, आता या यतिश्रेष्ठाला भय नाही. तिसरा प्रहर सुरू झाला. त्या योगीराजाची अस्वस्थता चलबिचल पाहून श्रीपाद भटजी घाबरून म्हणाले, आपण असे काय करता? त्या परमश्रेष्ठ पुरुषोत्तमाने उठून बसवण्यास सांगितले. राजाधिराज योगीराज पद्मासन घालून डोळे मिटून बसले. ह्या वेळचे त्यांचे दर्शन मनोज्ञ, लोभसवाणे, आत्मिक आनंद देणारे भासत होते. ह्या दिव्य भक भव्य तेजमूर्तीकडे पाहून श्रीपाद भटासह सर्वजण देहभान विसरून हात जोडून उभे राहिले. अंतराळातून शब्द यावेत असा सर्वांना भास होत होता. हा परमपावन वटवृक्ष श्री स्वामीराजांचे स्तवन अष्टक तर करत नसेल ना, असे भारावलेल्या लोकांना वाटत होते.
क्षीराब्धिवास तृणकाष्ठव्याप्त श्रिया समेत सुरवृंद पूज्यम सज्जानयुक्त सुखद स्वरूप वंदे गुरु दत्त इतिह वेदम अष्टक पूर्ण झाले. लोकांनी डोळे उघडले. तो काय, महाराजांनी डोळे मिटले होते. त्यांच्या मुखातून खसखसी एवढे पांढरे तीन दाणे बाहेर पडले होते. एका देहात विराजमान झालेला आत्मा अनंतात विलीन झाला होता. आनंद सम्राट आनंद साम्राज्यात गेला होता. आश्चर्य असे होते की तो निष्प्राण झालेला देह अधिक तेजपुंज दिसत होता. कांती जशीच्या तशी होती. त्याहीपेक्षा आश्चर्य हे होते, भक्तगण शोक करायला विसरला होता. दुःख जणू त्यांच्या बाजूला फिरकतच नव्हते. श्री स्वामीराजा माझ्यात आहेत, मी सर्वस्वी त्यांचा आहे, ही भावना दृढ होत होती. सामान्य लोकांनी मात्र रडारड करून गदारोळ केला होता. त्यांचे प्रेम, त्यांचे भाव सारे सारे प्रामाणिक होते. ते हतबल झाल्यागत सैरभैर झाले होते. जबाबदार व धीराची मंडळी पुढे आली. त्यांनी बुरुडाच्या मदतीने कामट्याचे सुंदर विमान बनवले. संत तुकाराम महाराज दिव्य विमानात बसून इहलोकातून गेले. त्याचे जणू हे विमान प्रतीकच होते. फुलांच्या सांभारात महाराजांना मोठ्या अदबीने भगवंत नामस्मरण करीत बसवले. चौघडे, वाजंत्री, मंगलवाद्ये वाजायला सुरुवात झाली. श्री स्वामी राजांची दिंडी भजननगरात निघाली. तो सोहळा वर्णनापलीकडचा होता. बसवलेल्या स्वामीराजांचे मुखावलोकन सर्वांना करता येत होते. भजन गजरात तुरळक हुंदकेही ऐकू येत होते. निस्सीम भक्तांची इच्छा पूर्ण करण्यासाठी दिंडी चोळाप्पांच्या घराकडे निघाली. कुंकवाचे सडे घातलेल्या राजमार्गावरून फुलांची उधळण करीत श्री स्वामींचा नामघोष करीत दिंडी इच्छित स्थळी येऊन पोहोचली. समाधीस्थान गोमयाने सारवले होते. धूप लावून सुगंधित केले होते. दीप लावून प्रज्वलित केले होते. बाळाप्पांनी स्वामींच्या अंगास अत्तराचे लेपन केले. पुन्हा एकदा आरती केली. महाराजांच्या नावाचा एकमुखाने जय जयकार झाला. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज श्री सद्गुरू स्वामी समर्थ महाराज की जय. मंडळी पार्थिव देहाचे वारंवार दर्शन घेत होते. श्री नानासाहेब बर्वे कारभारी व बाबूराव विष्णू मोघे मामलेदार हे समर्थ नामघोष करीत त्या दिव्य विमानाजवळ आले. बाहेर संस्थानाच्या सरकारी इतमाम इतमानाने तोफखाना सज सज्ज होता. मिरवणुकीत सामील झालेले घोडदळ, पायदळ सज्ज होते. त्यांच्या पालखीवर पैसे, रेवड्या, फुले उधळली होती. ती गोळा करता करता भिकारी मंडळी, गोरगरीब त्या बुधवार पेठेच्या मठात येऊन पोहोचली होती. गरीब, श्रीमंत, हिंदू, मुस्लिम, पारशी, ख्रिस्त सर्व जाती धर्माचे लहान थोर तेथे जमा झाले होते. श्री स्वामी समर्थांच्या दरबारात कुणाच्याच बाबतीत भेदभाव नव्हता. पालखी समाधीस्थानी नेण्यासाठी कारभारी व मामलेदार पुढे झाले. अखंड नामघोष करत प्रचंड जनसमुदाय श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ म्हणता म्हणता क्षणभर थांबला व गर्जना करीत ललकारा देऊ लागला. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री सद्गुरू स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थांचा पार्थिव देह त्या उभयंतांनी समाधीस्थानी नेला. सर्वत्र हुंदक्यांच्या आवाजाने आसमंत व्याकुळ झाले. अमीर, गुलाल, बुक्का, तुळशीपत्र, मरवा, गुलाब पुष्पे इत्यादींनी समाधी आसन सुशोभित केले होते. त्यावर मोठ्या आदराने महाराजांना ठेवले. पुन्हा एकदा तेथे पूजा आरती केली. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, आरती ओवाळू चरणी ठेवूनी माथा. पुन्हा पुन्हा महाराजांकडे पाहत ती मूर्ती हृदयात ठसवत सर्वजण बाहेर आले व समाधीस्थानाला दगडाच्या शिळेने बंद करण्यात आले. सरकारी इतमामाने त्यावेळी सन्मानाने तोफांची सलामी देण्यात आली. नित्य निरंजन दत्तावधूत श्री स्वामी समर्थांचा पार्थिव देह दृष्टीआड झाला. पण भाविकांच्या मनाच्या गाभाऱ्यात त्यांना प्रत्येकाने स्थान दिले. तिसऱ्या प्रहरी सूर्यनारायण ढळत होता. पण हा तेजोभास्कर पुन्हा उद्या उगवणार आहे ही दुर्दम आशा सर्वांना असल्याने तो मावळणारा सूर्य क्लेशदायक, दुःखदायक वाटत नव्हता. सायंकाळच्या वसंत वाऱ्याने जणू सर्वांच्या मनावर हलकेच विंझवणारा घालायला सुरुवात केली होती. वामनबुवा, श्रीपाद भट, इतर शास्त्री पंडित समाधीला हात जोडून म्हणत होते, क्वचित भोगी क्वचित त्यागी क्वचित पिशाचवत क्वचिद्राजा क्वचाचारी सोऽवधूतोऽभिधीयते. असे म्हणून त्यांनी समाधीद्वाराशी पुष्पे वाहिली. स्थिरचित्त उभे असलेल्या बाळाप्पांना मात्र श्री सद्गुरू मुखाने शेवटी वारंवार ऐकलेले श्लोक स्मरत होते. अन्यन्य निश्चयंतो मा ये जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेम वहाम्यहम्. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.